जय महाराष्ट्र. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडून आज आम्ही महापालिकेमध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी आलो. याचं कारण इतकंच की काल नवनिर्वाचित महापौर व उपमहापौर यांनी महापालिकेतले जेवढे काही महापुरुष आहेत, जेवढे काही नेते आहेत, जेवढे समाजसुधारक आहेत, त्यांच्या प्रतिमेस, त्यांच्या पुतळ्यांना हार घालण्यात आला. मात्र जाणीवपूर्वक छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्याचं त्यांनी सोयीस्कररित्या टाळलं. खरं बघायला गेलं तर इथे आतमध्ये गेल्यावरती चार पायऱ्या चढल्यानंतर संघाचे संस्थापक हेडगेवार यांचा सुद्धा यांची सुद्धा प्रतिमा आहे आणि ती अत्यंत उंचावरती आहे. त्या प्रतिमेला सुद्धा चढण्याकरता यांनी खुर्च्या, टेबल, शिड्या काय काय वापरून तिथे हार घातला असेल. मात्र शाहू महाराजांची प्रतिमा अगदी खालच्या भागात आहे की जिथे सहज हात पोहोचू शकतो, तिथे मात्र त्यांना हार घालण्याची, पुष्पहार घालण्याची तसदी घेता आली नाही. मुळातच पुणे महानगरपालिकेवरती पाशवी बहुमत मिळवून भारतीय जनता पार्टीनं स्वतःची सत्ता मिळवलेली आहे. मात्र असं जरी असलं तरी सुद्धा पुणे महानगरपालिका ही संघाची शाखा नाहीये, सर्वसमावेशक महानगरपालिका आहे. इथे सर्व जातीचे सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक पुणे महानगरपालिकेमध्ये येतात आणि सर्व जातीचे आणि धर्माचे लोक सुद्धा इथे निवडून आलेले आहेत. असं असताना हा दुजाभाव का करण्यात आला आहे, हा प्रश्न आम्ही काल महापौर आणि उपमहापौरांना विचारला होता. मात्र अजून देखील सुद्धा याबाबत साधी तसदी सुद्धा त्यांनी घेतली नाही, साधी माफी मागण्याचं सुद्धा औदार्य त्यांच्याकडे नाहीये की हो आमच्याकडनं ही गोष्ट राहून गेली, त्याबद्दल पुणेकरांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. एवढी सुद्धा माणुसकी या नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौरांच्या वागण्यात दिसत नाहीये. मुळातच अशा पद्धतीने जर तुम्ही राजकारण करणार असाल तर त्या राजकारणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुठभर मावळे का होईना तुम्हाला जड जातील. कारण विरोधक नाही असा जर तुम्ही भासात असाल की विरोधक नाहीच आहेत तुम्हाला, तर अशा कुठल्याही गैरसमजात तुम्ही राहू नका. विरोधी पक्ष त्याचं काम ठामपणे बजावणार आहे आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या फोटोला घालून आम्ही ती सुरुवात केलेली आहे. कारण महापालिका इतकी भिकारी झाली आहे की त्यांच्याकडे शाहू महाराजांच्या फोटोला हार घालण्यासाठी पैसे सुद्धा नाहीत. महापौर आणि उपमहापौर यांचे खिसे तर रिकामेच आहेत, कारण ते फिरतात कशातनं, बीएमडब्ल्यू वरनं. मात्र महाराजांच्या फोटोला हार घालण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. मग मग आमच्यासारखे जे सर्वसमावेशक राजकारण आणि समाजकारण करतो, कारण माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला कानमंत्र दिलेला आहे, त्यांनी आम- त्यांची शिकवण आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण याच मार्गानं तुम्ही काम करायचं आहे आणि त्याच मार्गावरती आम्ही चालतो आहोत. म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीने, बाळासाहेब उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर पुन्हा महापालिकेमध्ये चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्याला आम्ही कडाडून विरोध करणार, हे भारतीय जनता पार्टीने लक्षात घ्यावं. कुठली चुकीची गोष्ट महापालिकेमध्ये आम्ही खपवून घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.